अरे उठ ना, जेवण घेऊन कर ना. हां, अरे जेवण तर कर, होऊन जाईल ते पैशाचं, आज थोडं नाही की. हां, आणि काय रडून काय पैसे काय देणार नाहीत का आपण? हां, रडून काय पैसे भेटत असे तर? हां, हिंमत ठेवायची, हिंमत कधी बी हिंमत हारायची नाही कधी. हां, अरे एक एक कधी नका व्हाय ना, असं रडायचं नाही काय नाही. हां, रडायचं म्हणजे बघा हे कमजोर दे, त्याच्याने काय होत नाही. हां, उठ,
पण आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून एवढी मजबुरी आहे.
जाऊन दे, होत राहते त्याला काय, आता झाली आपली गलती, उठ. हं?
एक म्हणजे एक
त्याच्यामुळे म्हणतोय की नातेवाईकाकडून कधी बी पैसे घ्यायचे नाही, त्याचा संबंध ठेवायचा नाही कधी, काय गरज नाही.
माया म्हणजे असं नाही की नाही तुम्ही देत नाही म्हणून, मी नक्की देते मात्र पैसे, पण माझ्याकडे नाही आहे. मी त्यांच्याकडं थोडा टाईम मागितलाय. हो ठीक आहे, द्यायचे पण समजा त्यांनी आता तीन महिने झाले तर, पण मी काय मी काय करणार, मधामध्ये मार्च महिना आलता, त्यांना म्हणले थांबा मी देते. समोरच्याकडे आपले एवढे पण पैसे
आम्ही कधी कोणाला एवढं परेशान नाही केलं. जाऊन दे, सरत राहते त्याला काय म्हणतात ना, उकांड्या जाय ना फिटत असती. हां, येईन टाईम त्याच्यात बी, असं काय नाही.
एवढं
सारलं अरे वरला सारले की एक चान्स देते, कधी आमिर व्हावं लागतं आणि कधी फकीर व्हावं लागतं.
मग कोणी एवढं म्हणजे पैसा ह्यो खूप महत्वाचा आहे भाऊ. पैसा लय महत्वाचा आहे ना रिश्त्या नात्या गोत्यापेक्षा. खरंच पैसा लय महत्वाचा आहे.
रडण्याने पडण्याने काय नसते, फुकट आपलं डोकं दुखन. हां, सकाळपासून रडतीस ना, कालपासून रडतीस, कालपासून कोणाला माहिती आहे का तू कालपासून रडतीस म्हणून? हां, त्याला काय देणं घेणं पडे, त्याला पैसा पाहिजे फक्त, देऊ पैसे.
पण नाही हो, माझ्या मी तुम्हाला माहिती आहे ना आपण किती मजबूर होतो. दोन दोन महिने झालं पेमेंट नाही झाला, व्याजाने मागायला लोकांकडून पैसे, व्याजाने लोक द्यायला नाही तर मला एक महिन्याचा टाइम द्या अजून, मी बँकेचं लोन काढून जाईन देते ना पैसे, देते मी, एवढा पण फायदा नका घेऊ.
आहे सध्या त्याला काय आहे, घेते लोक हटकून पैसे नसले फायदा घेत असते तर, पैसा असले होतं कसे पळत येतं मागं मागं.
सरी सरी पच्ची करून टाकली आहे माझ्यावर तरी.
काय पैसे म्हणा जाऊ द्या.
एवढं पैशासाठी एवढा,
आणि त्याला माहिती बरं का, हकीकत माहिती की खरोखरच समजा पैसे नाहीत आमच्या पैसे, पण असे परेशान करले की त्याला वाटते काय काय आम्ही इकॉत का काय.
म्हणजे त्यांना वाटायला लय की यांची नीतिमत्ता नाहीये पैसे देण्याची.
हां, तसं नाही म्हणा, आम्ही ठेवणार नाहीत पैसे, आम्हाला काय करायचं पैसे,
घरचे घरचे जर असे करीत असते तर बाहेर
तर बाहेरचे कसे करते. हां, जाऊ उठ, जेवण घेऊन कर. सकाळपासून नाही जेवली ती, आता बघा तीन चार वाजायला लागले. विचार करून काय फायदा आहे? म्हणतोय ना, उकांड्याची जाईना फुटत असती, आज चढ उतार येत असती. हे पैसा आहे, आज त्याच्या पैशी उद्या आपल्या पैशी. हां, आणि आपण असं काय नाही. हां होईल
पण जर माझ्याकडे जर असते आणि मी दिलं नसेल तर ती वेगळी बात असती ना बरं. तुम्ही मला कमेंट टाकताय काही जण मला, तू माजली होती लय माजली हो, माजले होते म्हणून घेतो. एवढी पण वाईट नाहीये मी, दुसऱ्याला दगा देणारी किंवा दुसऱ्याला फायदा उचलणारी नाही मी. मी काय म्हणते, माझ्या घरी जर कोणी आलं ना तर मी त्याला दोन घास खाऊ घालते. मला या लोकांनी असं चक्रामध्ये पाडलेले की नाही सांगू शकत आहे.
जाऊ. चांगला मोठा चेक टाकलाय आम्हाला, असा चेक टाकलाय घरच्यांनी टाकलाय, लोकाला काय बोलू फायदा. आणि त्याच्यामुळं लोकांचे संबंध आमचे खराब व्हायला लागले.
झाले ना संबंध खराब झाले, खूप वाईट वाटतं यार. आपल्यामुळं लोकांना त्रास झाला, खरंच मला लय वाईट वाटते. जेव्हा माझ्यामुळं दुसऱ्याला त्रास होतोय, पण मी तरी काय करू?
आम्ही मजबूरच आहेत ना,
समोरचा पण ऐकायला तयार नव्हतं ना, ते करणं जरुरीच होतं. पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट केली, मला माफ करा, पण ते करणं जरुरी होतं.
कारण घरच्याला एकीनं आलं ना, पाहिले ना साऱ्याने.
घरच्याला वाटत होतं की हे नाटक करते दोघं जण, हे नाटक करते, त्यांच्याकडे पैसे आहेत पण देत नाही.
हां, आम्ही आम्ही नाही नाटक करीत. हां.